जाधव यांनी तरुणांना एकत्र करून आरोग्य, शिक्षण आणि रोजगार क्षेत्रात बदल घडवून आणण्यासाठी उत्कृष्ट नेतृत्व गुण दाखवले आहेत. आज टायगर ग्रुप केवळ महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण भारत.
नाही, शंभर लोकांना एका ठिकाणी बसवणं, कार्यक्रम करणं, आज गुरुजींना माहिती असेल की किती त्रास होतो. आज धनाजी भाऊ यांच्या माध्यमातून पैलवान असतील, अनेक मंडळी.
नमस्कार मित्रांनो, मी अमरीश तुमचा आपल्या हक्काच्या मराठी pratishodh A M S YouTube चॅनलवरती स्वागत करतो. मित्रांनो, सध्या देशभरात किंवा महाराष्ट्रात म्हणलं तरी चालेल, व्यसनाधीनतेचं प्रमाण वाढलेलं आहे आणि या व्यसनाधीनतेबरोबरच जे लोक सुदृढ आहेत त्यांच्यात सुद्धा आरोग्याविषयक अनेक समस्या आहेत. या समस्येवरती आपल्याला एक उपाय म्हणून आज महाराष्ट्रभर टायगर ग्रुपच्या माध्यमातून Yuth leadership training program हा घेतला जातो, त्याचे शिबिर घेतले जातात. आमचे मित्र राजे मोटरचे सर्वे सर्वा अनेक तरुणांना आर टी ओच्या व्यवसायामध्ये सहभागी करून घेणारे एक तरुण समाजसेवक म्हणून ज्यांची ओळख आहे ते आमचे अतुल धुमाळ हे या टायगर ग्रुपच्या या ट्रेनिंगमध्ये सहभागी होऊन त्यांच्या या कार्यानं प्रेरित होऊन या ट्रेनिंगमध्ये सहभागी झाले आहेत आणि त्यांच्या माध्यमातून या मंगल कार्यालयामध्ये आपला युवकांना एक चांगलं सुदृढ जीवन जगण्यासाठी ट्रेनिंग प्रोग्राम होणार आहे. तर या प्रोग्रामचं जी डिटेल्स आहे ती तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये भेटेलच, तरीही हा व्हिडिओ संपूर्ण बघा. तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून Y L T P म्हणजे काय आहे आणि टायगर ग्रुपचं नेमकं या कार्यक्रमामध्ये काय योगदान आहे, कसं त्यांनी राबवलेलं आहे, या सर्व गोष्टी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहेत. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. तर मित्रांनो, हा आहे बार्शी सोलापूर रोड आणि हे आहे बार्शी तालुक्यातील सर्वात मोठं मंगल कार्यालय शिवस्वरा लॉन्स. प्रशस्त सुखसोयी सुविधा, व्ही I P A C, शंभर बाय तीनशेचा लग्नाचा हॉल, शंभर बाय दीडशेचा जेवणाचा हॉल, शंभर बाय तीसचा V I P A C hall असलेल्या लॉन्समध्ये होत आहे श्री श्री रविशंकर यांच्या आध्यात्मिक छत्रछायेत टायगर ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष तानाजी भाऊ जाधव आणि अनिकेत भाऊ घुले यांच्या उपस्थितीत महाराष्ट्रातील तरुणांना व्यसनमुक्त निरोगी जीवन जगण्यासाठी घेतला जाणारा Y L T P program. मित्रांनो, महाराष्ट्रातील तरुणांनी या कर्मयोगी शिबिरात आवर्जून उपस्थित राहावे. संकल्प युवक घडवण्याचा हे ध्येय घेऊन महाराष्ट्रातील गावाखेड्यात पोहोचणाऱ्या या टायगर ग्रुपच्या ग्रुपतर्फे युवकांसाठी नेतृत्व प्रशिक्षण शिबिर आयोजित करण्यात आले आहे. नेतृत्व कौशल्य, संभाषण कौशल्य, आयोजन कौशल्य, संकल्प, कर्माचा सिद्धांत, आत्मविश्वास, चिंता, भीतीपासून मुक्ती, योग, प्राणायाम, सुदर्शन क्रिया, ध्यान अशा अनेक गोष्टीतून तरुणांना पुढील आयुष्यात उभा राहण्याचं बळ देण्यासाठी हा स्तुत्य उपक्रम राबवला आहे. महाराष्ट्रातील व्हिडिओ पाहणाऱ्या त्या सर्वांनी खाली दिलेल्या लिंकवर आपली नाव नोंदणी करावी. हा जो वाय एल टी पीचा प्रोग्राम आहे, या प्रोग्रामसाठी टायगर ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष अ, तानाजी भाऊ जाधव आणि अनिकेत भाऊ घुले या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत. त्यांचं जे विजन विजन आहे ते म्हणजे महाराष्ट्रातील किंवा देशातील तरुण आहेत, त्या तरुणांनी एक चांगलं नेतृत्व करावं, त्यांच्यामध्ये चांगलं संभाषण कौशल्य असावं, बोलण्याचं चांगलं स्किल यावं किंवा या तरुणांनी चांगलं नेतृत्व करावं, हा हेतू घेऊन ते हे अशा पद्धतीचा एक अ, कार्यक्रम राबवत आहेत. आणि या कार्यक्रमाला माझ्या अंदाजे बार्शी तालुक्यातील, सोलापूर जिल्ह्यातील, तमाम महाराष्ट्रातील म्हणलं तरी काय हरकत नाही, अशा सर्व तरुणांनी या कार्यक्रमाचा कार्यक्रमासाठी उपस्थित राहावं. या क- कार्यक्रमासाठी थोडीफार रजिस्ट्रेशन फी आहे. खूप काही गोष्टी तुम्हाला या शिबिरामधून शिकायला मिळणार आहेत आणि तुम्ही नक्कीच तुमच्या भविष्यात काहीतरी एक चांगलं व्यक्ती म्हणून जीवन जगू शकणार आहात. तर तुम्ही या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहा, एवढंच मी सांगू शक सांगू इच्छितो.
नमस्कार, जय शिवराय. अ, मी पहिल्यांदाच माईकवरती बोलतोय बोलतोय म्हणजे अगोदर पण बोललो एकदा दोनदा, पण अ, हे शिकण्यासाठी मी कोर्स केलेला. अनिकेत भाऊने आम्हाला कोर्सला बसवलं होतं टायगर ग्रुपच्या माध्यमातून. पहिल्यांदा आम्ही शिंदेवाडीमध्ये सहाशे सदुसष्ट लोक पाचशे सदुसष्ट लोकांचा कोर्स घेतला होता, त्याच्यामध्ये मी स्वतः सामील झालेलो होतो. आणि त्याच्यानंतर जो परवा वाई येथे प्रोग्राम झाला त्यामध्ये स्वतः तानाजी भाऊसुद्धा होते आणि व्ही आय पी कोर्स झाला होता वाय एल टी पीचा, Yuth leadership program. आणि ह्याच्यातनं अनुभव असा आला आणि त्या प्रोग्राममध्ये स मी अ, व- पण होतो आणि माझ्या मिसेसला पण बसवलेलं होतं आणि माझे दोन मुलं, अ, मुलांनासुद्धा मी हा कोर्स करून घेतला आणि मुलांमध्ये सुद्धा परिवर्तन पाहायला भेटलं. जे मुलं माझे कधी माईकवरती बोलले नाहीत किंवा काय त्यांच्याकडनं चुका आयुष्यात घडलेल्या आहेत, काय कमी पडलं आहे, त्याचीसुद्धा त्यांनी मा माईकवरती बोलून ते अ, सांगत होते की काय चेंजेस झाले. आणि मला तर बऱ्यापैकी अनुभव आलेला आहे याच्यामध्ये. मी अगोदर अ, म्हणजे काय करत नव्हतो हे नाही आहे, असं सगळंच करत होतो. आता सध्याला मी नॉनव्हेजसुद्धा सोडलेलं आहे, ड्रिंक पण सोडलेली आहे आणि जे व्यसन अ, आहे ते कुठलंच व्यसन नाही आता सध्याला, मी नील आहे. धन्यवाद.